Mummy, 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 कोबीची भाजी बनवू ठीक का?
Hello everyone, welcome back to our new vlog. New recipe आहे, झटपट बनणारी रेसिपी आहे. जर सकाळी डब्याला लेट होत असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कोबीच्या भाजीची एक मीडियम साईज कांदा कट करून घ्यायचा, एक टोमॅटो, लसूण आणि मिरचीचं पेस्ट, शेंगदाण्याची कूट. पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्या. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे ॲड करा. जिरे ॲड करून झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा ॲड करा. कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्या, जेणेकरून तो कचकच लागणार नाही खाताना. सोनेरी रंगाचा झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही मिरचीची पेस्ट जी आपण बनवली होती, लसूण आणि मिरचीची पेस्ट, ती ॲड करायची आहे. ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. जी ती त्याची हिक असते मिरचीची, ती निघून जायला पाहिजे, तेवढं त्याला परतायचं. म्हणजे एक 2 ते 2.5 मिनिट त्याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये मीठ ॲड करायचं, ज्याच्यामुळे चव अगदी अप्रतिम येते. मीठ ॲड करून त्याला 1-2 मिनिटे अजून परतून घ्यायचं. त्यानंतर मग टोमॅटो ॲड करायचे. टोमॅटो ॲड करून त्या टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं. तुम्ही यावर झाकून ठेवून 2 मिनटं शिजवून घेऊ शकता. त्यानंतर त्यामध्ये हळद ॲड करायची. ह्यामध्ये तुम्ही गरम मसाला किंवा सब्जी मसाला पण ॲड करू शकता. जर तुमच्या बाळाला जास्त तिखट आवडत नसेल तर मग फक्त मिरचीचा पेस्ट घालून पण बनवू शकता. आणि जर फॅमिलीमध्ये सगळ्यांना तिखट लागत असेल तर तुम्ही गरम मसाला ॲड करू शकता. स्वच्छ धुतलेली कोबी ॲड करायची. कोबीला तुम्ही बारीक पण चिरू शकता किंवा उभंही चिरू शकता. मी इथं उभं चिरलेलं आहे, दिसायला छानही दिसतं आणि थोडी युनिकही दिसतं. ह्याला तुम्ही भाजून पण ॲड करू शकता किंवा असंच फक्त पाणी आणि वाफेमध्ये पण शिजवून घेऊ शकता. कोबी ॲड केल्यानंतर आपण व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आपल्या सारणामध्ये. सगळं मीठ आणि हळद व्यवस्थित सगळ्या कोबीला लागलं पाहिजे, जेणेकरून ते चव एकदम एनहान्स होते भाजीची. तुम्ही व्यवस्थित परतून घ्या. त्यानंतर आपण शेंगदाणा शेवटी ॲड करायचा आहे. शेंगदाणा ॲड केल्यानंतर व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं, जेणेकरून ते सगळीकडं लागेल शेंगदाणा. शेंगदाणा ॲड केल्यानंतर फक्त मी ह्यामध्ये 1 चमचा पाणी ॲड करते आणि बाकीचे वाफेमध्ये ही भाजी शिजेल. जास्त पाणी ॲड केल्याने मग भाजीला चव राहत नाही, म्हणून मी फक्त याच्यामध्ये 1च चमचा पाणी ॲड केलं आहे. आणि झाकण ठेवून 5 मिनिट शिजल्यानंतर आपण कोथिंबीर बारीक चिरून आपण कोथिंबीर त्यामध्ये ॲड करणार आहोत. कोथिंबीर अर्धवट शिजतानाच ॲड करा, मग कोथिंबीरचं फ्लेवर भाजीमध्ये मिक्स होतं. आणि त्यानंतर मग परत त्याला व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून एक 10 मिनिटं शिजवून घ्या आणि तुमची भाजी तयार होते. तुम्ही पाहू शकता रेयांशची रिॲक्शन, त्याला कोबीची भाजी फार आवडली होती. त्यांनी सगळ्या भाजींसोबत शेंगाची चटणी खातो म्हणजे खातो. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला फॉलो करा आणि कमेंट करा. Thank you for watching.